माजी योद्धा माजी सैनिक योद्धा संघटनेचे राजगुरुनगरच्या तहसील कचेरी बाहेर महसूल भ्रष्टाचार व अन्य मागण्यांसाठी गेल्या काही दिवसांपासून उपोषण सुरू झाले असून त्यातील तालुक्यातील अनेक माजी सैनिक सहभागी झालेले आहेत. आज Focus maharashtraकडे त्यांनी आपल्या मागण्या सांगत आपल्या मागण्या मान्य कराव्या यासाठी हे आंदोलन सुरू केले असून जर आमच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर आम्ही हे उपोषण सोडणार नाही असा सुद्धा इशारा दिला. यावेळी इथे गणपती बाप्पांची प्रतिष्ठापना झाल्याचे सुद्धा ध्यानात आल्यावर सदर प्रश्नावर त्यांनी सांगितले की आम्ही सरकारी अधिकाऱ्यांना काम करण्याची बुद्धी यावी यासाठी गणपती बाप्पांकडे मागणे घातले आहे. तदनंतर गेली चोवीस वर्ष आपले नाव कमी नाव कमी झाले म्हणून कचेरीत खेटा घालणारे एकनाथ कदम हे गृहस्थ रडतच Focus maharashtraच्या टीम समोर आले आणि आपली व्यथा मांडण्याचे त्यांनी प्रयत्न केला. सरकारी काम आणि आयुष्यभर थांब याचा प्रत्यय आज पुन्हा आल्याशिवाय राहिला नाही आणि Focus maharashtraचे प्रतिनिधी सुद्धा हा प्रकार बघून अचंबित झाले. Focus maharashtraसाठी सिद्धेश कर्नावट, राजगुरुनगर.
प्रश्न आहे, जेणेकरून ही जी लिस्ट आहे, यादी आहे, प्रमाणित करण्याचं काम आहे, जे लोकांना खर्च येतो तो मात्र बंद होईल आणि सहजपणे लोकांना दाखले मिळतील. मराठा समाजातील असू द्या किंवा इतर समाजातील असू द्या, कोणत्या कोणालाही जर न्याय पाहिजे असेल तर शासनाकडे ती व्यवस्था पाहिजे. हां
आपण जसं पहिले पाच मुद्दे, चार मुद्दे झालेले आहेत, पाचवा तुमचा मुद्दा आहे की सरकार शासकीय कर्मचाऱ्यांनी केलेल्या चुका आणि त्याच्यासाठी त्या सुधारण्यासाठी सर्वसामान्य लोकांनी विलंबाची माफी का मागायची त्याविषयी सांगा.
सर, या ठिकाणी मी स्वतः त्याचा उदाहरण आहे. माझ्या मी वाकीचा रहिवासी, वाकी बुद्रुकचा, तर माझ्या जमिनीतील सातबारा, योजनापत्रक आणि नकाशे, गट नकाशे याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात चुका झाल्यात. आणि मी जेव्हा मोजणी केली, माझ्या एका गटासाठी मोजणी केली आणि त्या गटाची मोजणी करत असताना नंतर असा पंचनामा दिला गेला भूकरमापकांकडून की बाबा तुमचे डॉक्युमेंट चुकीचे आहे. अरे मग आमचे डॉक्युमेंट चुकीचे आहेत तर तुम्हाला एक वर्षाआधी आम्ही अर्ज दिला त्यावेळेस तुम्ही का चेक केलं नाही? तुम्ही चार वेळा मोजणी झाल्यानंतर सांगता की आमचे डॉक्युमेंट चुकीचे आहे, मग तुम्ही इतका वेळ काय केलं? आम्ही तुम्हाला सगळे सातबारे, मग आधी डॉक्युमेंट का मागितले तुम्ही? तुम्ही आधी डॉक्युमेंट मागितले त्याच वेळेस चेक करायचं ना की हे चुकीचं आहे बाबा, हे आधी दुरुस्त करायला लागेल. तुम्ही सगळं फी भरून घेता, चलन भरून घेता, फी घेता लोकांकडनं आणि नंतर सांगता की तुम्ही दुरुस्त करून घ्या. बरं, या चुका कुणी केल्या? सरकारी कर्मचाऱ्यांनी. आणि त्यावेळेला आपले सगळे माणसं आपण महसुलीरित्या निरक्षर होतो, आपल्याला सातबारा कळत नव्हता. मग यांची चूक, यांनी केलेली चूक यांनी आधी माफी मागावी आणि नंतर
तुम्ही स्पष्ट शब्दात असं सांगताय की सरकारी कर्मचारी त्यांच्या कार्यालयात बसून काम करत नाही.
नक्कीच नक्कीच सरकारी कर्मचारी हे चुका करतात आणि त्याची भुर्दंड जो आहे सामान्य जनतेला बघावा लागतो.
अगदी सर्वसामान्य एक प्रश्न आहे की आता एक माजी सैनिक इथे उपोषणाला बसलेला आहे, मात्र इथे एक आजोबा आहेत एकनाथ कदम, आपण त्यांच्याशी बोलूया. ते इथं का आले, त्यांना नीट ऐकायला येत नाहीये.
त्यांची तक्रार काय आपण ते विचारू. ते इथं आले, त्यांना कुणीतरी याच्या आधी गाडीवरून उडवण्याचा प्रयत्न झालाय, पण त्यांचा मुद्दा काय? आजोबा काय झालं?
माझ्या खाते उतारा फसवणूक घेतली तलाठ्याच्या हाताने आणि सातबारे क्लिअर आहेत, सातबारे जवळ आहेत.
खाते उतारावर तुमचं नाव कट झालंय का?
क क नाव क नाव कट सातबारा खाते उतारा नाव हा
कधीपासूनचा विषय? विषय किती सालापासूनचा आहे?
त्याला ना हे जवळजवळ चोवीस वर्ष होऊन गेली.
दोन हजार एक सालापासून एका वयस्कर माणसाला इथे फक्त खेटा घालायला लावतायत आणि त्याचं काम होत नाहीये. मुद्दा फक्त एवढाच आहे, त्याच्या सातबारावरून त्याचं नाव कट केलं गेलंय, मग आपले सरकारी अधिकारी पगार कसला घेतात हा मुद्दा. आजोबा तुम्ही कुठले?
केवढ्याचे
किवळ्याचे. काय आडनाव?
हा कदम.
कदम. बर, चोवीस वर्षात यांनी तुम्हाला मदत केलीच नाही का कुठल्या अधिकाऱ्यांनी?
नाही नाही मी अर्ज वगैरे केले तर पुष्कळ प पुण्याला जाऊन जिल्हा अधिकारी त्याच्यात गेलतो, ग्रामीण अधिकारी त्यांच्यावर गेलतो, त्यांनी अर्ज करून त्यांना पोलीस स्टेशनला बोलावलं, त्यांचं काय झालं का सांगतात, तर परत काय तपास. आणि त्याच्यावर मला न अकरा नऊ तेवीसला मला गाडीने त्यांनी उडावलं स्वतः मनोहर सीताराम कदम.
एक सर्वसामान्य शेतकरी माणूस इथे येतो, गेली चोवीस वर्ष खेटा घालतो आणि त्याचं काम फक्त एवढंच आहे, माझं सातबाऱ्यावरून नाव कमी झालंय, देवा तुम्ही माझं सातबाऱ्यावर नाव पुन्हा लावू द्या लावून द्या. आणि हे अधिकारी मात्र त्या वयस्कर माणसाला फक्त या इथे या आणि पुन्हा जा अशी ट्रीटमेंट देत आहेत. मग त्यासाठी किंवा अन्य कुठल्या मागण्यांसाठी जर कुणी सर माजी सैनिक इथे उपोषणाला बसत असेल तर त्याची चूक काय आणि या गोरगरीब जनतेला न्याय नेमका देणार कोण? कॅमेरामन वैभव वाघमारेसह सिद्धेश कर्नावट, Focus maharashtra, राजगुरुनगर.
घ्या ना वाघमारे.